अंबरनाथ पश्चिम येथील शास्त्री हिंदी विद्यालयाजवळील शिधा वाटप कार्यालयावर आज शिवसेनेने धडक दिली. शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी थेट शिधा वाटप कार्यालयात प्रवेश करत अधिकाऱ्यांना जाब विचारला. शहरातील अनेक भागात रेशनिंगच्या धान्याचा काळाबाजार होत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून करण्यात येत होत्या. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेने आज प्रशासनाला धारेवर धरलं. 15 दिवसांच्या आत रेशनिंग काळाबाजार थांबला गेला नाही तर आम्ही पुन्हा निवेदन घेऊन येणार नाही, तर थेट संबंधित अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासून जाब विचारू, असा खणखणीत इशारा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिला आहे. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, नीता परदेसी, राजू शिर्के, पद्माकर दिघे, अरविंद मालुसरे, शशांक गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे शहरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते.
अंबरनाथची शिवसेना आज प्रथमच रेशन ऑफिसवर आलेली आहे आणि रेशन ऑफिसरना ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं, त्यांनी हे कबूल केले की 15 दिवसात आम्ही सुधारणा करू. याचाच अर्थ त्यांनी कबूल केलेला आहे की आम्ही कुठेतरी इथे माल चोरी होतोय, आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आजपर्यंत मला 45 वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही रेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती, परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी, आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ. ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची. ज्या दिवशी यांनी 15 दिवसाची मुदत मागितली, 15 दिवसाच्या आत जर खरोखर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो भूतो न भविष्यती असेल आणि त्या रेशन ऑफिसर लोकांना आम्ही दाखवून देऊ की नागरिक रस्त्यावर आल्यावर तुमचे काय हाल होतील. अनेक भूमाफियासारखे राशन माफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत. त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा, महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल आणि गोरगरीब नागरिकांना हक्काचं राशन त्यांना मिळेल याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज माझा भास्करनगर वाडा शाखेचा भूमिपूजन होतं, त्यावेळेस आम्ही जेव्हा जमा झालो होतो त्यावेळेस कमीत कमी 50 ते 100 महिला प्रत्येक वार्डातून मला भेटण्यासाठी तिथं आल्या होत्या आणि त्यांनी एकच घराणं लावलं का आम्हाला 3-3, 4-4 महिन्याचं राशनच भेटलं जात नाही आहे.
आणि ते राशन हे जे राशन ऑफिसर आणि त्याचे सेंट्रल इन्स्पेक्टर आहेत जे, हे सगळे मिळून आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा, हा सगळ्यात मोठा भूमाफिया जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे. आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी, प्रायव्हेट दुकानदार, प्रायव्हेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातो आहे. ज्या किमती आमच्या गोरगरिबांच्या नागरिकांचा हक्काचा माल हे सगळे मिळून खातायत आणि जी गाडी इथं जाऊन एंट्री केली पाहिजे ती कुठेही एंट्री केली जात नाही आहे. पहिले ह्या अंबरनाथ शहरामधल्या राशन ऑफिसची गाड्या आल्यावर इथं गाडी येऊन त्याची एंट्री होऊन ती गाडी पुढे पास व्हायची, तसं कुठेही होत नाही आहे. आणि याच्या सर्वस्व जबाबदार इथले राशन ऑफिसर आणि वरिष्ठ अधिकारी आहेत. जर यांनी ह्या 15 दिवसामध्ये यांना सांगतो आम्ही की यांनी 15 दिवसामध्ये ह्या सगळा प्रकार थांबवला नाही तर भूतना भविष्य अंबरनाथ शहरामधून नागरिक, शिवसेना, महिला आघाडी, युवासेना यांच्यामार्फत एवढा मोठा मोर्चा काढू का जो गोरगरिबांचा हक्काचं राशन जे खातायत ते त्यांना आम्ही इथं आल्यावर दाखवू आणि जर नाही ऐकलं तर त्यांच्या तोंडाला 100% काळं फासलं जाईल. मी एवढंच तुमच्या पत्रकारांमार्फत बोलतोय.